सरकार सांगायसारखे विषय असे होते की कारण ह्या पक्षासाठी आणि ह्या राजकारणासाठी सगळी जमेल तेवढी आहुती आम्ही देत आलेलो आहे. आमच्याकडनं द्यायची सगळी क्रिया ठेवलेली आहे. पण हे करत असताना नंतरच्या काळामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांसाठी ज्यावेळी आम्ही झटतोय, पळतोय, ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यांची तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांची झोळी घेऊन आम्ही पळत असतोय. आणि ज्यावेळी त्या कार्यकर्त्याला एखाद्या पदाची अपेक्षा असत्या किंवा त्याला समाधान करायची वेळ असत्या, त्यावेळी जर आम्हाला निराश करून तुम्ही जिल्हा लेवलवरनं पाठवलं परत, तर ह्या कार्यकर्त्यांना, ह्या लोकांसाठी काय पळायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे? आज अनेक प्रकारचे अन्याय होतात. गॅस पत्त्या दादा डोक्यावरनं काढून ठेवा आणि निष्ठेचे कार्यकर्ते आपल्याला समोर ठेवावं लागतील. निष्ठेचे कार्यकर्ते आपल्याला समोर ठेवावं लागतील. आणि जो काम करतो, जो कार्यकर्ता पळतोय, त्यासाठी न्याय निवाडा पण तुम्हाला द्यावा लागेल. गावात मत कोण गोळा करतंय, मतासाठी कोण फिरतंय, लोकांचं मतदान देण्याचं हे विश्वासावरती मतदान चालत असतं. गावामध्ये आपण दररोज पुढाऱ्याचं ड्रेस घालून फिरलं म्हणून सरकार मतदान मिळत नाही. तुमचे जे मेहनत आहे तेच आम्ही स्वर्गीय प्रकाश बापूंचे आहे, तुमची मेहनतीचे जे एक दिशा आहे ही घेऊन आम्ही पळत असतोय.
नापास पुरस्कार प्राप्त खासदार संजय काका पाटील यांना वेळ करण्यासाठी मी त्यांना फक्त दोन प्रश्न विचारणार आहे. ज्या वेळेला तुम्ही 10 वर्ष खासदारकी भोगताय, 2014ला तुम्ही खासदार झाला, ज्या वेळेला आमची कोळपाटीची ताई काका मला वाचवा, काका मला वाचवा अशी पुकार होती, तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? त्यावेळेला तुम्ही कुंभकर्णाची झोप झोपला होता. कुठं होते तुमचे मोदी? ज्या वेळेला आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला दर नव्हता, आज कालच पेपरला आलंय, गुजरातचा 2000 टन कांदा निर्यात होणार, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करणार नाही, कांद्याचा दर पाठवला. त्यावेळेला आमचा शेतकरी ओरडत होता, काका मला वाचवा, काका मला वाचवा, मला न्याय द्या. त्यावेळेला कुठे गेला होता तुम्ही? त्यावेळेला तुमची झोप होती. ज्या वेळेला तुम्ही 2014ला निवडून आला, त्यानंतर 2019ला तुमची झोप उडली आणि आता 2024ला तुम्ही आमच्या कारखान्यावर टीका करता. ज्या वेळेला कोरोनामध्ये आमचे सर्व बंधू भगिनी धडपडत होते, त्यावेळेला तुम्ही कुठं होता? आमच्या वसुंधरा कारखान्यानं सॅनिटायझर निर्मिती केली. आमच्या अदानी विश्वजित कदम साहेबांनी, अदानी विशाल दादांनी घरोघरी फिरून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी लोकांना सॅनिटायझर दिलं, कोरोनामध्ये मदतीचा हात दिला, वसुंधरा कारखाना हॉस्पिटल चालू केलं, भारतीय हॉस्पिटलमध्ये किती तर रुग्ण आम्ही ऍडमिट केलं. त्यावेळेला कुठं होता तुम्ही काका? मला प्रश्न आहे आता जनतेला विचारायचा आहे, त्यावेळेला हा काका कुठं होता? ज्यावेळेला जनता तडफडत होती, ज्यावेळेला महापुरात आपली गुरुडाला जनता अडकली होती, सांगली महापूर ज्यावेळी काय गेलं 3-4 वेळा अडकली होती, त्यावेळेला आमचे सर्व काँग्रेसचे नेते मंडळी जनतेसाठी तडफडत होती. त्यावेळेला काका तुम्ही कुठं होता? आज तुम्हाला वाटतंय मी लय काम केलं. विधानसभेच्या उमेदवाराचं काम दाखवून तुम्ही मतं मागू नका. इथं जखम व्हायची गुडघ्याला आणि रेसिंग करायचं टाचला. तुम्ही या 10 वर्षात काय काम केलं दाखवा.
छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
आजच ज्याने महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावर आजपर्यंत ज्या दिल्लीकरांनी आणि थोडक्यात म्हणजे स्पष्ट मत बोलतो, गुजरातीवाल्यांनी जी महाराष्ट्रामध्ये सत्ता भोगली, शिवाजी महाराजांच्या नावावरती सत्ता भोगून हिने शिवाजी महाराज विसरलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकर विसरले, यांचं संविधान विसरलं आहे. हे शिवाजी महाराजांची शेतकऱ्याचं जे प्रेम आणि शाहू महाराजांचं प्रेम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर संविधान जर वाचवत असेल,
या गावाने असेल किंवा या जिल्ह्याने असेल, बरंच काही सोसलंय आणि ती धग आज तुमच्या रूपाने, तुमच्या आशेने बाहेर पडणार आहे आणि येणाऱ्या 5 वर्षात आम्हाला एक दमदार आणि तितक्याच ताकदीचा खासदार मिळणार आहे, ही ग्वाही आम्हाला आहे. आणि विशाल दादा, तुमच्या चिन्हासमोर म्हणजेच लिफाफा बंद पाकिट या चिन्हासमोर बेडगकर भरभरून मते टाकतील.
लिफाफा पाकिट अर्थात IR पाकिट यालाच मतदान करायचं आहे आणि गावातनं एकदा मतदान वाढावं द्यायचं आहे.
सध्या जे राजकीय आज अवस्था झाली आहे, या अवस्थेसाठी आज विशालदादांची उमेदवारी फार महत्वाची होती.